स्टुडंट, विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर चौरसातील संख्यांचा नियम शोधणे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधणे, ज्याला आपण Reasoning Tricks असं म्हणतो, या घटकावर आधारित प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठीची योग्य अशी ट्रिक काय असते, कोणत्या पद्धतीने उदाहरणं सोडवायची, गेल्या दोन भागापासून आपण याच्यावर चर्चा करीत आहोत. पुन्हा एकदा आज या भागात वेगवेगळ्या सराव प्रश्नपत्रिकांमधील काही प्रश्न आपण या ठिकाणी गोळा केलेले आहेत आणि ह्या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठीची वेगवेगळी पद्धत, वेगवेगळा नियम, वेगवेगळी ट्रिक कोणती आहे यावर आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक प्रश्न इतर प्रश्नापेक्षा वेगळा आहे. प्रत्येक प्रश्नामधील संख्या कोणत्या नियमानुसार मांडलेल्या आहेत, प्रत्येकातला नियम वेगवेगळा आहे. आपल्या पुस्तकात, अथर्वश्रीच्या पुस्तकात काही उदाहरणं आपण सोडवले, ती उदाहरणं सोपी होती. या उदाहरणांची काठिण्य पातळी थोडीशी वेगळी आहे. वेगवेगळ्या मोठमोठ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले हे प्रश्न आहेत. चला जाऊया, समजून घेऊया आजच्या लेक्चरमधील पहिला प्रश्न. चौकटीमध्ये 8 संख्या आपल्याला दिल्या आहेत बघा. त्याच्यामध्ये एक नवव्या संख्येच्या जागेवर प्रश्नचिन्ह आहे, ती संख्या कोणती ती आपल्याला शोधून काढायची आहे. त्यासाठी बघा संख्यांचे निरीक्षण करा. 2 7 4 8 5 3 6 प्रश्नचिन्ह 9. बघा आता इथं काय येणार लक्षात घ्या, उत्तर काय येणार, कसं येणार नीट समजून घ्या. आता बघा इथं 2 आहे, इथं 7 आहे, इथं 4 आहे, बरोबर. इथं बघा 8 आहे, 5 आहे, 3 आहे, 6 प्रश्नचिन्ह आणि 9 अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या 8 संख्या आपल्याला दिल्या आहेत आणि नववी संख्या आपल्याला शोधायची. काय करायची आहे? नववी संख्या शोधायची. नववी संख्या शोधण्यासाठी या ज्या 8 संख्या त्या कोणत्या पद्धतीने कोणत्या नियमाचा उपयोग करून मांडलेल्या आहेत त्या नियमाचा शोध आपण घेतला पाहिजे. तर बघा इथं या प्रत्येक स्तंभामधले 3-3 आकडे बघा. बघा हे 3 आकडे दिलेत आपल्याला, 8, 8 आणि 2 10 आणि 6 16, 4 आणि 3 7 आणि 9 16. म्हणजे याचा अर्थ असा, अशा पद्धतीने ज्या एका स्तंभातील अंक आपल्याला दिले आहेत या अंकांची बेरीज 16 येते. मग या अंकांची पण बेरीज 16 येणार. आपलं एक मिनिट, हा इकडच्या बाजूला प्रश्न आहे आपला, सॉरी. या अंकांची बेरीज 16 येते, या अंकांची बेरीज 16 येते, तर ह्या अंकांची बेरीज सुद्धा 16 येणार. मग 7 आणि 5 12 होतात, 12 मध्ये 4 मिळवले तर 16 होणार. म्हणून इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर 4 ही संख्या येणार. नियम समजला, लक्षात आला का बघा. उभ्या स्तंभातील तिन्ही अंकांची बेरीज बरोबर 16 येते, म्हणून 16 येण्यासाठी याच्यात 4 मिळवला तर उत्तर 16 येतं, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागेवर 4 ही संख्या असेल. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, 5 13 3 7 प्रश्नचिन्ह 19 29 11 17. 8 संख्या दिल्या आहेत, वरच्या ओळीतल्या 3 संख्या दिल्या आहेत, खालच्या ओळीतल्या 3 संख्या दिल्या आहेत आणि मधल्या ओळीतली एक संख्या आपल्याला विचारली. किंवा उभे स्तंभ घेतले तर पहिला स्तंभ पूर्ण आहे, तिसरा स्तंभ पूर्ण आहे, मधल्या स्तंभामध्ये मधोमध एक संख्या आपल्याला विचारलेली. आता नियम काय असेल शोधायचा प्रयत्न करूया. बघा आता काय दिसतंय आपल्याला, नीट बघा, लक्षात घ्या काय नियम काय म्हटलाय. 5 3 आणि 13 मध्ये काय नातं आहे किंवा 5 13 3 मध्ये काय नातं आहे. त्यानंतर 7 19 मधलं नातं आपल्याला माहित नाही, पण 29 11 आणि 17 मध्ये काय नातं आहे ते नीट बघा, आपल्या लक्षात येणार काय दिलंय आपल्याला आणि आपण त्या ठिकाणी संख्या शोधू शकणार. बघा या सगळ्या संख्यांचे जर नीट निरीक्षण केलं बघा आपण या ठिकाणी, तर विद्यार्थी मित्रांनो या सगळ्या संख्या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत, म्हणजेच क्रमाने येणारे प्राईम नंबर आहेत. काय आहेत? प्राईम नंबर्स आहेत, म्हणजे मूळ संख्या. बघा 3 5 7 11 13 17 19 आणि 29. 19 नंतर आणि 29च्या मध्ये एक मूळ संख्या सुटलेली, ती मूळ संख्या आहे 23, म्हणून इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय संख्या येणार? 23 येणार. सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत क्रमाने येणाऱ्या, आणि एक मूळ संख्या 23चा गॅप टाकलेला आहे म्हणून उत्तरात आपला 23 येणार, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी या मधल्या चौरसात 23 त्या ठिकाणी बसणार. इथं बेरीज वजाबाकीचा कोणताच नियम नाही बघा. इथं उभ्या स्तंभातील संख्यांची बेरीज 16 होती, इथं सर्व संख्या मूळ संख्या. प्रत्येक उदाहरणात वेगवेगळा नियम असतो, एकसारखा नियम त्या ठिकाणी नसतो. प्रश्न तिसरा बघूया. 18 10 12 15 10 16 33 प्रश्नचिन्ह 28. बघा आता याच्यात काय नियम आहे, बघा नीट लक्षात घ्या. 18 10 12 15 10 16 33 प्रश्नचिन्ह 28. परत एकदा याच्यात बघा उभ्या स्तंभातील अंक नीट बघा काय दिसतंय तुम्हाला. हे पहिले दोन अंक बघा, इथं नियम वेगळा होता, तिघांची बेरीज 16 होती, तिघांची बेरीज 16 होती. इथं वरच्या पहिल्या दोन संख्यांची बेरीज, ह्या पहिल्या दोन संख्यांची बेरीज बघा काय येते, 15 आणि 18 बघा 33 होतात, 16 आणि 12 33 होतात. इथं थोडं काहीतरी चुकलंय बघा आपलं, एक मिनिट आपण दुरुस्त करून घेऊया. तिसरा प्रश्न 11 आहे बघा इथं 11, म्हणून बघा 18ची 15ची बेरीज तिसऱ्या रकान्यात मांडलेली आहे, 16ची 12ची बेरीज 28 इथं मांडलेली आहे, तर 11 आणि 10ची बेरीज 21 येणार. ऑप्शन नंबर 3 इथं येणार तुमचा 21. प्रश्नचिन्हाच्या जागेवर 21 अंक येणार. नियम लक्षात आला का बघा, उभ्या स्तंभामधील पहिल्या दोन संख्यांची बेरीज तिसऱ्या क्रमांकाला मांडलेली, म्हणून आपल्याला मधला जो स्तंभ दिला आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूला 10 आहे, त्यानंतर 11 आहे, 11 आणि 10ची बेरीज 21 या ठिकाणी येणार. चला प्रश्न क्रमांक 4 कडे जाऊया. बघा काय प्रश्न काय बघा, 3 5 10 12 14 28 प्रश्नचिन्ह 32 64. आता इथं या आडव्या संख्या बघा कशा दिल्यात आपल्याला. पहिल्या आडव्या ओळीतील आणि दुसऱ्या आडव्या ओळीतील संख्याचं निरीक्षण करा बघा, नीट बघा. याची आणि याची बेरीज 8 येते बघा, 8 प्लस 2 केले 10 उत्तर येतं. 12 आणि 14ची बेरीज 26 येते बघा, 26, 26 मध्ये प्लस 2 करा 28 येतो बघा, बरोबर. मग आता काय करायचं लक्षात घ्या, इथं पहिली संख्या आपल्याला विचारलेली आहे. मग इकडे जर आपण असं उलट आलो बघा, उलट जर आलो तर हा 2 जर काढून घेतला, 2 काढून घेतला तर याची आणि याची बेरीज किती येते 8. हा 2 काढून घेतला तर याची आणि याची बेरीज किती येते 26. मग आपल्याला काय करायचे, याच्यातून 2 काढून घ्यायचं आहे, किती आले 62. 62 मधून 32 वजा करा, इथली संख्या आपल्याला मिळेल. म्हणजे 62 बेरीज येण्यासाठी 32 मध्ये किती मिळवले तर 62 उत्तर येणार, तर 32 मध्ये 30 मिळवले तर 62 उत्तर येणार. म्हणून आपलं उत्तर काय आहे 30. म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येणार 30 ही संख्या येणार. 30 अधिक 32 62 अधिक 2 64. बघा नियम समजला का बघा, आडव्या ओळीतील पहिल्या दोन संख्यांची बेरीज अधिक 2. बघा 3 अधिक 5 8 अधिक 2 केले 10 मिळतात, 12 अधिक 14 26 अधिक 2 30 होतात. मग इथं 30 अधिक 32 62 अधिक 2 64 येणार. असा हा नियम या ठिकाणी होता. पुढचा प्रश्न बघा पाचवा, 4 8 20 9 3 15 6 6 प्रश्नचिन्ह आडवी ओळ आपण घेतोय बघा. आता इथं काय केलं नेमकं बघा, इथं जर आपण बघितलं तर हा जो 8 आहे याच्या दुप्पट करायचे बघा 16, या तीनाच्या दुप्पट करायचे बघा 6. बघा 16 आणि हा 4, 16 आणि 4 20, 9 आणि 6 15, म्हणजे या 6च्या दुप्पट करायचे 12, 12 मध्ये हा पहिला 6 मिळवायचा म्हणजे 18 आपलं उत्तर येणार. ऑप्शन नंबर 1 काय येणार प्रश्नचिन्हाच्या जागी 18. नियम काय लक्षात घ्या, आडव्या ओळीतील दुसऱ्या क्रमांकाची जी संख्या आहे तिच्या दुप्पट करून पहिल्या क्रमांकाची संख्या तिच्यात मिळवायची. म्हणजे 8च्या दुप्पट 16 अधिक पहिल्या नंबरला 4 आहे, 16 आणि 4 20, 3च्या दुप्पट 6, 6 मध्ये हा पहिला 9 मिळवला 15, बरोबर. त्यानंतर बघा हा जो 6 आहे या 6 मध्ये या 12ची 6ची दुप्पट 12 मिळवले, 6 आणि 12 18 आला, म्हणून ऑप्शन नंबर 1 आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. प्रश्न 6वा बघा, 4 10 22 8 5 14 10 3 प्रश्नचिन्ह. आडव्या संख्या जर आपण बघितले तर अशा पद्धतीने संख्या आपल्याला दिसत आहेत. 22 शेवटच्या रकान्यात आहे. मग आता इथं उत्तर काय येणार बघा, प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येणार, 4 10 22 या 3 संख्या आहेत. अशा बघितलं तर 4 8 10 आहे, 10 5 3 आहे, 22 14 प्रश्नचिन्ह आहे. आडव्या संख्या बघूया कशा दिसतात आपल्याला. नीट बघा काय केलं परत एकदा बघा, या 10च्या दुप्पट केलं 20, त्याच्यामध्ये याची निम्मी मिळवली 2. बघा 2 नंबरचा अंक जो आहे त्याची दुप्पट करून पहिल्या नंबरच्या अंकाची निमपट त्याच्यात मिळवली आहे. इथं पण बघा याची दुप्पट केली 10 आणि याचे निम्मे 4 त्याच्यात मिळवलं आहे, 10 आणि 4 14. मग याची दुप्पट करा 6 आणि याची निम्मे करा 5, 6 आणि 5 11 हे आपलं उत्तर येणार. किती उत्तर येणार 11. येत आहे का लक्षात बघा, पहिल्या संख्येच्या निम्मे दुसऱ्या संख्येच्या दुप्पट दोघांची बेरीज तिसऱ्या रकान्यात मांडलेली आहे. बघा 8च्या निम्मे 4, 5च्या दुप्पट 10, 10 आणि 4 14, 10च्या निम्पट 5, 3च्या दुप्पट 6, 6 आणि 5 11 उत्तर येणार. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, 19 9 17, 19 9 17, 23 12 25, 13 प्रश्नचिन्ह 31. काय उत्तर येणार बघा आता इथं. असं जर आपण बघितलं तर काय होतंय बघा, 19 23 13, 17 25 31 असं दिलं आपल्याला. मग आडव्या ओळी बघा किंवा उभे उभे स्तंभ बघा, आपल्याला उत्तर काढायचे प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येणार. थोडा जर आपण विचारपूर्वक व्यवस्थित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला उत्तर निश्चित सापडतं. फक्त करायचं काय, काळजीपूर्वक नियम शोधायचा, संख्यांचं नीट बारीक निरीक्षण करायचं, डावीकडे कोणत्या संख्या आहेत, उजवीकडे कोणत्या आहेत, मध्यभागी कोणत्या आहेत, उभ्या बघताना वरती खाली संख्या कोणत्या आहेत, मध्ये कोणत्या संख्या यांचं नीट निरीक्षण करायचं, एकमेकांशी नीट संबंध जोडायचा. बघा काय दिसतंय आता आपल्याला, बघा 17च्या 9ची बेरीज करा, 17 आणि 9, 19 आणि 17, 19 आणि 17ची बेरीज करा, 36 झाले बघा. 23 आणि 25ची बेरीज करा, 23 आणि 25ची बेरीज करा, 48 झाले बघा. या 36ला 4ने भागा, 48ला 4ने भागा, 36ला 4ने भागितलं 9 उत्तर येतं, 48ला 4ने भागितलं 12 उत्तर येतं. बघा 9 आणि 12 इथं दिसतात आपल्याला. बघा ही संख्या आणि ही संख्या यांची बेरीज केली आणि जे उत्तर येणार त्याला 4ने भागितलं, मधली संख्या आपल्याला मिळते. मग आता काय करायचं, 13ची आणि 31ची बेरीज करायची. 13 अधिक 31 बरोबर होतात 44, 44 भागिले 4 केले 11 उत्तर येणार, ऑप्शन नंबर 1, 2 नंबरचं ऑप्शन 11 उत्तर येणार. बघा कसं आलं उत्तर लक्षात आलं का बघा, डावीकडची आणि उजवीकडची संख्या यांची दोघांची बेरीज करून जे उत्तर येणार त्याला 4ने भागितले. असा हा वेगवेगळा नियम, प्रत्येक उदाहरणात वेगळा नियम आहे. प्रश्न 8वा बघा, 8 3 21, 6 5 25, 12 2 प्रश्नचिन्ह. आता इथं बघा काय केलंय, 8 आणि 3चा गुणाकार करून त्याच्यातून 3 मायनस केले बघा. 8 त्रिक 24 मायनस 3 21, बघा आला 21. 6 पंचे 30 वजा 5, 6 गुणिले 5 वजा 5 म्हणजेच 25. बघा 6 पंचे 30 वजा 5 25. मग आपल्याला काय करायचं आहे, 12 गुणिले 2 वजा 2 करायचं आहे. 12 दुणे 24 वजा 2 22 हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 3. नववा प्रश्न बघा, 8 9 10 5 4 3, हे उलट आहे, 8 9 10 असं आहे, 3 4 5 असं आहे, म्हणून नियम लागू होणार नाही. आता कसं आलं ते नीट बघा, 8 9 10 5 4 3 28 प्रश्नचिन्ह 16, ऑप्शन दिले 22 24 28 32. काय केलं लक्षात घ्या, याची आणि याची बेरीज करा, 8 अधिक 10 18 भागिले 2 करा, हा 9 आला बघा, बरोबर. 5 अधिक 3 करा 8, 8 भागिले 2 करा 4 आला बघा हा. मग 28 अधिक 16 करा 44 भागिले 2 करा 22 उत्तर येणार, ऑप्शन नंबर 1. तर अशा पद्धतीने बघा अनेक वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला Reasoning Tricks म्हणजेच चौरसातील संख्या शोधण्याचे उदाहरणं सापडतील. विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, या प्रकारच्या उदाहरणांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. भले तुमचा NMMSच्या परीक्षेत गुणवत्ता यादीत नंबर नाही आला तरी चालेल, पण कुठल्याही स्पर्धा परीक्षेत तुम्हाला Reasoning Tricks म्हणजे चौरसातील संख्या शोधण्याचे उदाहरणं हमखास सोडवता येतील. म्हणून तुम्ही वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका शोधा, अशा पद्धतीचे उदाहरणं शोधा, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. जर काही अडचण असेल, उदाहरण तुम्हाला जमत नसेल, सोडवता येत नसेल, तर ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर उदाहरणाचा फोटो पाठवा क्लिअर, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि ते उदाहरण सोडून तुमच्यापर्यंत उत्तर पोहोचवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय. पण विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या यूट्यूब चॅनलला NMMS असो किंवा स्कॉलरशिप असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, बुद्धिमत्तेचे असंख्य व्हिडिओ उपलब्ध आहेत, गणिताचे आहेत, ते पहा, समजून घ्या. आवडल्यास निश्चितपणे लाईक आणि कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल आणि तो व्हिडिओ आपण पाहू शकाल. Okay, bye.